शेतकरी मित्रांनो, ह्या हिवाळ्याच्या थंडीच्या महिन्यात फक्त 70 ते 75 दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक, तर हे पीक आहे कलिंगड लागवड. होय शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण थंडीच्या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये या कलिंगड पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं आहे तर तरी कसं, व्हरायटीची निवड, खत व्यवस्थापन, अंतर, लागवडीचं अंतर, लागवड कशावर करावी, त्याचबरोबर ह्या 70 ते 75 दिवसामध्ये आपण कशा पद्धतीनं नियोजन करायचं आहे आणि बाजारभाव हा देखील संपूर्ण माहिती तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं Ashtavinayak Agro Tech या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणतील या हिवाळ्यात थंडीत आम्हाला कलिंगड पिकाची लागवड करायची, पण कशा पद्धतीनं नियोजन करायचं आहे, तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण जाणून घेऊया हिवाळी थंडी नेमकी कलिंगड पिकाची व्हरायटी घ्यायची तरी कोणती, तर आपण घेऊ शकतोय ऑर्डर सीड्स कंपनीचं विजय या वाणाची व्हरायटीची बियाण्याची निवड आपल्याला करायची. आता आपण याची बियाण्यांची लागवड करू शकतो किंवा रोपांची देखील लागवड करू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 70 ते 75 दिवसामध्ये अगदी कमी दिवसाचा काळ हा आणि यामध्ये कलिंगड पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं असल्यास आपल्याला 2 बेडमध्ये अंतर ठेवायचं आहे. लागवड पद्धत कशी करायची ते सांगतो. 2 बेडमधील अंतर 5 फूट ते 6 फूट ठेवायचे. लागवड आपल्याला मल्चिंग पेपरवर करायची. त्याचबरोबर लागवड करतेवेळी झिगझॅग पद्धतीनं 2 रोपातील अंतर 1.5 फूट याप्रमाणे आपल्याला याची काय विजय व्हरायटी वाण आहे तर याची निवड करायची. आता शेतकरी मित्रांनो, 70 ते 75 दिवसामध्ये आपल्याला अशा पद्धतीनं नियोजन करायचं आहे. लागवडीच्या आधी NPK खतं, शेणखतं, हे खतं यात तर खतं आहेत, तर हे यामध्ये मिक्स करायचे. निंबोळीचा वापर करायचा आहे, मल्चिंगचा वापर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे रोपं किंवा बियाणं घ्यायचं आहे. कोणतं, तर आपल्याला ऑर्डर सीड्सचं विजय व्हरायटी ही घेतली. आता सध्या हा प्लॉट तयार झालेला आहे, फक्त 55 दिवसाचा. आता राहिलेले आहेत आपल्याला मोजून 10 ते 15 दिवस. ह्या 10 ते 15 दिवसामध्ये हा प्लॉट फुगवण, ह्या प्लॉटची फुगवण जास्त प्रमाणे होणार आहे. आता त्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय येतो की थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी, त्याचबरोबर जी काही फळ पोखरणारी अळी आहे याचा देखील अटॅक होऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला पिवळे आणि निळे चिकट सापळे लावायचे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला फळमाशीचा ट्रॅप देखील लावणं गरजेचं आहे. योग्य ते नियोजन करत असाल तर निश्चित स्वरूपात तुमची फुगवण देखील होईल. पण आता फुगवणीसाठी कशा पद्धतीनं नियोजन करायचं? आपल्याला NPK खतामधील नत्र न घेता फॉस्फरस आणि पोटॅश यांचीच मात्रा घ्यायची. म्हणजे 0-52-34 असेल, 0-60-20 असेल. हे झाल्यानंतर स्वस्तात मस्त आपल्याला पोटॅशियम सोनाईट 90 रुपये किलो आणि हे आणायचं आहे. याचं प्रमाण जास्त झालं तर काही हरकत नाही, कारण कलिंगडाची साईज आपल्याला महत्त्वाची असते. चकाकी, क्वालिटी, शायनिंग हे देखील तितकीच महत्त्वाची असते. आणि जर तुम्ही अशा पद्धतीनं नियोजन करत असाल तर तुम्हाला या कलिंगड पिकाचं भरघोस उत्पादन मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या हिवाळ्यामध्ये फक्त 70 ते 75 दिवसामध्ये तुम्हाला मालामाल व्हायचं आहे, तर मग कोणतं पीक निवडावं, तर कलिंगड पीक. आणि कलिंगड निवडत असाल तर व्हरायटी ती निवडायची असेल तर ऑर्डर सीड्सची विजयी हीच व्हरायटी निवडणं गरजेचं आहे. त्यामुळं ही आपली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या कलिंगड लागवड उत्पादक शेतकरी मित्रांना शेअर करा आणि जे कोणी शेतकरी बांधव Ashtavinayak Agro Tech या आपल्या शेतीविषयक चॅनलवर नवीन आले असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन घंटीला ऑल नोटिफिकेशन करायला विसरू नका. तर भेटूयात पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.